नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मागचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल, आपण तला घेतलाय, तर तल्याचा एकदम साफसफाई केली तल्याची, तर त्याचा तो मागचा ब्लॉग बघितला. आज चाललो आम्ही आहे त्याच्यात मासे सोराला आणला चाललोय. आज मासे बघा किती भारी आहेत ते, आणि कुठलं कुठलं मासे सोरायत ना ते बघू आपण. चला फायनली चाललोय आम्ही आता मच्छी आणायला. हे बघा इकडं बघा, डायरेक्ट टेम्पो बुक केलाय, टेम्पो.
ए चालते करा टेम्पो.
हा साधा काम नाही, मच्छीसाठी टेम्पो बुक केला एकदम. ट्रे बी आहे. हा चला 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 आता डायरेक्ट मच्छी आणू आपण.
अरे बसलो रे, तू काला घाबरतो. काय बोलतोय बघा, हिला घ्या उचला
आणि किती पीस आणा, पाचशे पीस आणायचं आहे ना, पाचशे पीस आणायचं आहेत.
उचला
आणि मग बघू.
बोलते का टेम्पो?
आता आम्ही पेट्रोल टाक पेट्रोल डिझेल डिझेल टाकायला थांबलोय, कारण का मासली जाम आणायची आहे. आणि आपला टेम्पो हा खास आम्हाला दिलेलाच आहे, मासलीसाठी टेम्पो दिलेला आहे. हा मालक आहे ना, दिलदार माणूस आहे, दिलदार माणूस आहे. त्याने सगळ्या गाड्या आमच्यासाठी ठेवलेल्या आहेत, तर काय टेन्शन नाही. आता मासले आणतो आणि तिकडंच जाऊ डायरेक्ट. आणि आपला ड्रायव्हर पण नेहमीप्रमाणे तोच ड्रायव्हर असतो, काय आपला विषय नाही. तर चला आता काय हाय आपला हाले डुले चाललोय.
बघूया
नाही काय नाही,
बघायला
किरणच आहे.
पार गेले कणपर्यंत.
आता बघितलं नाही पूल पर्यंत ते बघ बाकी. चला फायनली आलोय आता आम्ही. आणि आम्ही सगळं चालू ट्रे घेऊन तिकडं बघतो. आणि हे बघा, हे बघा असे पीस आहेत हे आता पीस आलेत त्यांना. हे दाखव वरती दाखव, हे बघा, हे बघा, हे चिपणीस. आणि चिपणीस घेऊन चाललो, हे आम्ही घेऊन चाललो त्याला द्यावाला नाही, असं काय नाही, त्याचाच माल आहे तो तिकडं आता मोठा करल माल. त्याला आलाय बाहेरच्या, आपण मोठा माल घ्यायचा आहे. माणसं चालली बघा कशी घेऊन. <laughs> चला अंदन न तो ऐकणार बघ बिझनेस काय आहे. चला तिथं चला जाऊ. चला फायनली पोचलो. आणि बा आपली माणसं आले सर पोत्तान ट्रे घेऊन. सांगणाऱ्याने सांगितलं आम्हाला दोन शेता, अठरा शेता निघाली. जाम बेकार. आयला खतरनाक. तो रोड कुठं पारला गाड्या दिसत नाही. ते बघा तो येल्लो घर, हबा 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 हबा, हा येल्लो घर आहे ना, तिथं गाड्या लावल्या.
आला नाही त्याच्यात यांचीच मासलीची पिशवी आता आणली आम्ही. आम्ही म्हणजे मिनी अर्धे त्यांच्या तिकूनच हात गल बेकार अवस्था.
एक किलोमीटर जास्त आला अंतर.
हां, वेगवेगळे तला आहेत. हे बघ, हा एक तला आहे इकडं, हा एक तला आहे आणि हे बघ इकडे एक तला आहे, तिथे एक तला आहे. असे वेगवेगळे मासले तर वेगवेगळे तला आहेत. हे बघ यार, अशा बघ कशा टाकल्या. हा काय
पक्ष्यांसाठी ते मोठ्यांसाठी पक्षी.
हम्म खतरनाक, एक नंबर. तर बघूया आपल्या पीस उचलाच आहेत, पीस घेऊ चला आपण आणि लवकर जाऊ. माणसं पाहिजे होते हाणाला आपली.
अरे एक किलोमीटर जास्त अंतर आहे या.
एक म्हणजे असं नाही काम फुटला, बेकार अवस्था.
मग मला वाटलं म्हणजे इथं, अरे काय इथं बहीण
वाट लावली आहे. हे पण ट्रे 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 घेऊन तिकडं होय ना. चला आता मासं घेऊ चला. तरी आता वेळ जाईल म्हणा एखाद दीड तास.
पाऊस पडला तर वाट लागेल, चालता यावं ना, चालता यावं.
वाट म्हणजे कोसला कोसलीची धांदली. चला चला, हे बघा चिक्कलच चिक्कल, <laughs> चिक्कलच चिक्कल.
माई चप्पल म्हणजे काय भारी आहे,
आपण एक कुणा शॉर्टकट पचास.
पचास काम आले.
चला चला.
हा नाही नाही मच्छर नाही,
लय खातो म्हणा.
बारीक जे म्हणा पापलेट वगैरे बारीक असतं ना त्यांच्यासाठी.
हम्म
पाणी
आणि मोठी ना
मोठे आहे, दोन नंबर आहे, तीन नंबर आहे.
तीन नंबर याच्यापेक्षा मोठी आहे.
तर दोन नंबर जास्तीत मोठे, तीन नंबर.
ही एक नंबर आहे, ही एक नंबर, दोन नंबर आपल्या ते दोन नंबर बरोबर होईल, तीन नंबर बरोबर आहे आपल्याला.
खाना सांगतो, खाना मासलीचा खाना. जशी ट्रेनिंग घ्यावं लागेल का बाबा का. हा हे बघ
नाही
चांगली चप्पल नाही रे, पॉकेट.
दोन्ही चाराचं पाणी मिक्स करतं काय?
हा, थोडा थोडा वेळासाठी.
हम्म. काय बघ, हे बघ, पाच
किती लांब
हे काय
रुपये, पाच रुपये, पाच रुपये.
कटलंय.
काही शोभतंय तरी दिसतो. ये मोठा देस, बारका नको देव.
लोक अशी येतील, फसवलो आपण लोकांना, त्यांना जातो येतील काय झालं इथे. हा वीस हजारचा माल आता. वीस हजार.
फंटुसा बघा, फंटुसा फंटुसा किती आहेत हे बघा. कचरा कचरा. अकरा तला आहेत त्यांचा, अकरा तला. हे बघ, हे बघ, किती आहेत बघा, अकरा तल आहेत, अकरा तल. प्रत्येक वेगवेगळे मासलीचा अकरा तल आहेत. चला आता आपलाच नंबर पहिला आहे, आपली सॅम्पल बघू चला पहिले.
हॅलो.
काय
चाललो मी आता.
चहा नाही घ्यावा? हा हा
हो, मी नंतर येईन. अरे पण काय काम आहे सांगा मला. काय नको, मला माहिती आहे, पण मला काय नको, मी चाललो हो. मी आता दुकानावर चाललो हो.
हो गया.
हा,
चहा घेऊन जा.
चहा नको आता, चाललो मी.
हं? काय आम्ही काय केलाय का तुमचा?
तुमची गडबड नको मला, मी येईन आरामात.
आम्ही काय वाकडा केला का तुमचा?
अरे मी कुठं काय बोललो काय तुला? तू मला बोलतोस, तू रागान राहतोस, मी कशा रागात राहतो तुझे? काय मस्त केला हो.
फोन नाही केला हा गुन्हा झाला आमचा.
ए भारीच केला हो. हे फिरवलं ना, मस्त फिरवलं.
भाऊ पाग उचला या.
ए या मस्त केला आयडिया.
कडक पीस आहे तर.
येऊ ना मला फोन कर तू.
असा पाक भरला खारीन तर काय यार यार इच्छा मज्जा मज्जा.
पाग घेऊन इथे चालेल.
हा असा खारीन पाक भरला तर चेतनभाई काय वाटतंय?
पाग भरला तर काय,
असा पाक भरला नाही हा पाग्यात तो. हा पण असं नशीब नाही आमच्या आयुष्यात असलं.
मयूरला एवढा मोठा देतो दरवर्षी.
त्याला पीस बघता होता मी.
पण तुझा दुसरा त्याला
आता काकाने आमच्यासाठी पीस बघितलं म्हणजे काढले, आता दाखवतील.
तो तिसरा त्याला आम्ही आता सोडा येत होतो.
मस्त हे साईज बरे आहे ना,
मयूरने पाक भरून बघलंच नाही, पाक भरून.
खतरनाक. तर तर
तो बघ तुझा
घे घे पाक घे.
सर्व काही आहे.
वरती उचलून धरा, धरा उचलून.
किती करू बोला?
कतला घ्या शंभर, सिल्वर घ्या शंभर.
सगळं मिक्स मध्ये येईल, असं शंभर शंभर काय नाही येणार. याच्यामध्ये आलाय टोपल्यामध्ये तो सर्व मिक्स मध्ये तुम्हाला भेटेल. शंभर शंभर एवढी साईज येते, शंभर शंभर.
बरोबर आहे,
त्याचा रिझल्ट तुम्हाला सहा महिने वर्ष जायचे तो काही विकायला भेटत नाही.
बरोबर आहे.
या सगळ्या मच्छीला एकच रेट असतो मार्केटला, विताडा सोडून. बाबा या चिपणीस आहे म्हणून त्याला पाचशे रुपये, काय कटला आहे म्हणून त्याला सहाशे रुपये रेट लागत नाही.
आणि दोरं कापा, दोरं दोरं कापलं.
नाही का? हा मासा मिक्स मध्ये येईल, असं सेपरेट जाती नाही ना. कारण माझं जवळजवळ विकून पण झालाय बहुतेक आता.
आता बोला तुम्ही.
कटला जास्त आहे ना
चिपणीस पण देतो याच्यामध्ये तुम्हाला आणखी.
चिपणीस द्या.
टाका मिक्स टाका मग काय.
किती करायचं बोला.
वेगवेगळे शंभर शंभर पीस भेटले बरा.
तसं नाही भेटणार, तसं तुम्ही आणखी कुठे शोधू शकता, पण ती ही साईज नाहीच भेटत. यावा असले भेटतात ते शंभर शंभरची लागते ना, ती अशी साईज येते, ते मी पण देईन तुम्हाला.
माझा मिक्स मध्ये कसा का तुम्ही बोलताय, म्हणजे टाक पीस पडेल तसा.
सगळं सगळं वीस रुपये नगाने सर. असं पकडा जरा एखादा अर्धा किलो हां एक बादली घ्या, एक दोन बादली, एक बादली घ्या, तो गमेला घ्या.
पापलेट आहे काय?
हे सोडत आहे का तलेल?
हो.
कुठले?
किती झालं?
पंधरा, माझं पंधरा.
मी माझं विचारलं.
मग टाकायचं आता.
मोबाईल भेटतात का बघा तसं?
कडक पीस आहेत.
काय काय करणे
कमीत कमी एक पीस तीन किलो चार किलोवर पण जाईल.
ठीक आहे.
काय काय
सिल्वर आहे तो.
ब्रिगेड तो बोलतो.
मला चिपणी जरा जास्तच द्या नाही.
चिपणीस थोडे द्या.
आणि हे पापलेट थोडं सोडायचं सिल्वरचे त्याला.
तशी दोन पिशव्या बांधलेल्या आहेत, म्हणजे सत्तर सत्तर पीस टाकलं ना मी, तशी सत्तर सत्तर. आणि आता कुठला कुठला टाकला आपण?
कटला, सिल्वर, पापलेट,
पापलेट तीन चार आयटम.
म्हणजे दोन याच्यात मिक्स
रुई
मिक्स टाकलाय.
चार मासली मिक्स टाकले आम्ही. आता काका गेले.
चिपणीच बाकी आहे, फंटूस बाकी आहे.
हा, चिपणीस आणि फंटूस बाकी आहे.
अजून एक मिक्स अंडे घेणार आहोत आम्ही.
हा. जर अजून आवडलं तर अजून वाढू पण आम्ही. बघू आता कसा होतोय. आमची मासली जास्त आहे पण माणसं कमी आहेत.
टेन्शन नसतं.
मग एक गाडी आली असेल ना स्कूटी तरी बस झालं असं. राहू दे आता काय. चला आता काका गेले पाग मारायला.
मामा माहिती दोन शेत आहेत.
फायनली झालेला आहे सगळा आणि आम्ही निघालो पुढं घेऊन. आणि बेकार अवस्था होते, एक हांड्याचा पाणी आहे आतमध्ये आणि मासे आहेत. आणि काय होते प्लस चालताना बॅलन्स जातं आहे, म्हणजे पाणी हलते असं बॅलन्स जातं आहे. आणि रोड पण किती भारी आहे बघा, हे बघा स्लिप होते, पाय स्लिप होते, तर बॅलन्स जाम बेकार. बॅलन्स गेला का नाही खपलू डायरेक्ट. हे बघ इकडं चिरण आहे, डायरेक्ट खाली. जाम बेकार अवस्था. आम्हाला सांगितलं फक्त दोनच शेत आहेत, दोन शेताचे बदले वीस शेता निघली. ते बघ चाललंय बघा महेश पाटील, हे जाम बेकार. तर चला आता तिकडे गेल्यावर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतो, नाही तर पाहसेल कारभार. चला चला, बाकीचे येतात तिकडं का नाही माहिती नाही, आपण चला. फुल फुल मेहनत. तिसरा टप आला आपला, तिसरा टप. हे बघा उडतात बघा, चला
चला घेतलाय. काय करणार?
तिसरा. हे बघा हे चौथा टप, हे चौथा टप चाललाय आपला. आणि ते बघा तिकडे दोन येतात, एक काय पोंदे आहे आमच्या. आणि आता झाले भरपूर, आता अर्धे मासे राहिली. आता अर्धे मासे का नंतर येऊ, पंधरा दिवसांनी बोलवलं, पंधरा दिवसांनी जरा चांगला देतील पीस.
मला पाणी हलता पाहिजे पटकन नाही बोलतो.
एक साईड तिकडचं तर हां राहू दे की धरलाय.
तुटला हो.
चल चल एक. चला फायनली निघालो आम्ही, आपले सहा ट्रे आलेले आहेत आणि आता आम्ही फायनली निघालोय. आता आपल्या रातचे सोडायचे मासे डायरेक्ट तल्यावर भेटतात, डायरेक्ट तल्यावर जाऊन चला झूम कर, झूम कर त्यांच्यावर.
पीस आहे बघ. वीस रुपयान भेटेल होय, वीस रुपयान भेटेल.
ही बघ टायर पीस आहे बघ.
ना एवढं मोठं तुमचं हे हातापेक्षा मोठं आहे.
अरे दोन महिन्याचा पीस अगोदरच्या जास्त आहे ते.
काना टाका चला.
ए आपला कान्यांपेक्षा गावांचा भरडा पाहिजे रे.
हा
हे बघ इकडे मेरेल आले ते मेलन काय बघ इकडे इकडे हे बघ हलतान हलतान बघ, हे बघ हलतान तू भाऊ पाठी तुझे पाठी आहे बघ.
नाही नाही टाका ते. अरे या हलता येऊ बघ, काय हलताय हलता
जाऊ दे, मरल तो मरल आता काय कती मेले ते बघ, हे एक दोन तीन चार पाच
मरत. अरे माना वाटलं बरं ते काय काही वेळेला होतील तयार ते असते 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 त्यांना ऑक्सिजन भेटेल
ऑक्सिजन घेऊन होती ते बघ, यो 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 बघ गालपुर आलो होतो बघ.
होईल होईल तयार. त्यांना जसं ऑक्सिजन भेटेल तसं ते होईल. यो बारीक पीस आहे ते,
तर गाडी कती फास आणली.
लाईन नाही फास्ट
त्याला गोलच टप पाहिजे हो.
नाही नाही
नाही.
त्या पिश
गोल्ट गंभेला हिच्या आईला हे लागतान.
गंभेला गंभेला अरे असं वाटलं ते आयला गंभेला घातला असं.
त्या पिशव्या तुम्ही याच्यानं ठेवल्या नाही टॅम्पोन तरी फुटली नसते.
ती गेली रे, हलते काय ती गेली एक
फक्त त्याची शेंडी धरून ठेवायची अशी.
तो मोठा पीस नाही हो.
गेली ती एक.
जाऊच रे दोन चार पीस.
<laughs> शिंबोरा
आणि आम्ही
ए वासाऱ्यावर तिकडं काय गेलो. फायनली मित्रांनो घरी आले आणि वाजले बघा साडेआठ, जरासं पुढं वाटते तर साडेआठ वाजलेत. आणि एक सीन झाला हाणताना, ज्या बॅगा होत्या ना म्हणजे पा ऑक्सिजनच्या म्हणजे त्या पा पिशवीच्या याच्या त्याला आम्ही हंडी बोलतात. त्या हंडीचा लोचा हाला एक काय की मधीतच ती ती म्हणजे ती फुटली आणि अशा बेकार अवस्था झाली ना, तिथं पाणी पण खारट पाणी होतं, तर अवस्था बेकार अवस्था म्हणजे पाणीच नव्हता. तर त्यात तेवढीशा पाण्यानं आम्ही पुढं आल्यावर नंतर एक तला भेटला, तला त्या तल्याच्या पाणी टाकून त्यांना कसं मसं इतकेपर्यंत हाणले. आम्हाला वाटले बहुतेक मासली मेली, आता बोला करायचं काय, तर तसंच डायरेक्ट सुसाट येऊन तल्यावर नेले तर त्याच्यातला पीस फक्त सातच पीस मेले, म्हणजे सहा अंड्यांची सहा सहा पीस हे केले मेले. नाही तर बोलू एक एक त्या पिशवीन सत्तर पीस होते, सत्तर, नाही तर त्या सत्तर पीसचा वाटोला लागला असता, बेकार अवस्था झाली असती सत्तर पीसचा. आणि आता तर फायनली आता घरी आलो सोडून, लेट झाला आणि तिकडं पण भरपूर टाईम झाला, तर आता लेट झाला तर आलो घरी. आता जाते फ्रेश होते आणि जेवते मस्तपैकी झोपते. आणि आपला नेक्स्ट ब्लॉग पण लवकरच येतोय, तर या व्हिडिओला पण तुम्ही भरपूर सपोर्ट करा. आणि आपल्याला अशी आता मच्छी बघत भेटायला बघत बघायला भेटेल, सॉरी बघायला भेटेल मच्छी. तर लवकरात लवकर ब्लॉग आपला शेअर करा आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. Okay, bye.